श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार कापूर व लवंगाचे उपाय व तोडगे. 1. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे यासाठी लवंगाचा उपाय तुम्ही नक्की करून बघा. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी 5 लवंगा, 3 मोठ्या इलायच्या व 3 कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर फार उत्तम, हे सर्व घेऊन पणतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. त्यानंतर त्याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावायचे. 2. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी 5 लवंगांमध्ये 3 मोठे तमालपत्र, 3 कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. 3. कुणाची गरज किंवा वाईट वेळ निभवण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो खरे, पण समोरच्या व्यक्तीस जाण न ठेवता सारखे मागूनही वर्षानुवर्ष उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय नक्की करून बघा. 7 लवंगा हातात घेऊन मंगळवारी 7 लवंगा हातात घेऊन 7 वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंग उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या दारात दक्षिण दिशेस टाकून द्यायच्या. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या वाहन कुंडात 21 लवंगा टाकून लक्ष्मी मातेचं स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावेत अशी माझी इच्छा. बघा, तो व्यक्ती 7 दिवसात स्वतःहून पैसे घेऊन तुमच्या दारात येईल. 4. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना 2 लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वारावर लवंगाचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. 5. एखाद्या गोष्टीत मेहनत करूनसुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर 21 मंगळवार तिळाच्या तेलाचा दिव्यात 2 लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमानाला सांगून हनुमान चालिसा म्हणावे. 6. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःच्या व्यवसायात नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय 40 दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल. तुम्ही लवंगाचे रोपटे देखील दान करू शकता. 7. जर तुमची मुलं अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी 11 लवंगा लाल कापडात बांधून पूजा घरात ठेवून ओम गंगणपतये नमः या मंत्राचा 108 माळींची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खायला द्यावी. असं 11 दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. 8. घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर 2 लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. 9. रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्येही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. 10. जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासोबत तुमचा अडकलेला पैसाही परत मिळेल. 11. रोज संध्याकाळी देवाची कापूर आरती करावी. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले तर घरात लवंग आणि कापूर जाळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापुरामध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते. श्री स्वामी समर्थ.